राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग पहिला. विविध संप्रदायातील शंभर संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया ज्ञानेश्वर कन्या तथा प्रज्ञाचक्षू परमपूज्य श्री गुलाबराव महाराज यांचं चरित्र भाग दुसरा. इसवी सन एकोणीसशे पाचमध्ये श्री महाराज हे निरूपणाकरता नागपूरला गेले होते. तिथं त्यांनी श्रुतिवाक्यावर निरूपण केलं. हे श्रुतिवाक्य कोणत्या ग्रंथातील आहे असा प्रश्न एकानं केला. तेव्हा महाराज म्हणाले, नारद पंचरात्र या ग्रंथातला आहे. हे ऐकून प्रश्न करणारा गृहस्थ म्हणतो, या नावाचा ग्रंथ आम्ही ऐकलेलाच नाही, हा ग्रंथ कुठं मिळेल? तेव्हा महाराज म्हणाले, हा ग्रंथ छापलेला नाही, त्याच्या लेखी प्रती दोनच आहेत. एक मथुरेत चौब्यांकडे आहे आणि दुसरी भोसले सरकारांच्या वाड्यात आहे. हे ऐकल्यावर काही उत्साही मंडळी भोसले वाड्यावर गेली आणि वाड्यातील वाचनालयाच्या कारकुनाला घेऊन आली आणि त्याला या ग्रंथाबाबत विचारलं. तेव्हा तो कारकून म्हणाला, आहे, इतक्या रात्री हा ग्रंथ कसा शोधणार, उद्या सकाळी शोधून देतो, पण हे नाव मी ऐकलेलं नाही. यावर श्री महाराज पटकन म्हणाले, शोधण्याची गरजच नाही, ती पोथी अमुक अलमारीच्या अमक्या खणात ठेवलेली असून त्यावर अमक्या रंगाचं वेष्टन आहे, तिच्या खाली आणि वर अमुक अमुक ग्रंथ आहेत, दोन ग्रंथांच्या मध्ये ती पोथी असल्याचं दिसेल. याप्रमाणे कारकुनानं शोध घेतला असता त्याच जागी पोथी सापडली. ग्रंथ सापडल्यावर अमक्या पृष्ठावर ही श्रुती आहे असं महाराजांनी सांगितलं, तसं करताच ती सापडली. याच सुमारास परमपूज्य श्रीयुत ल रा पांगारकर आणि श्री गुलाबराव महाराज यांची भेट झाली. त्यांच्यासह ते एकदा श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनास आळंदीला गेले होते. तिथं श्री पांगारकरांनी माऊलींच्या समाधीवर पंचामृत अभिषेक केला. श्री गुलाबराव महाराज त्यावेळच्या प्रथेप्रमाणे बाहेरील मंडपात बसले होते. श्री पांगारकर पंचामृत माऊलींच्या पादुकांना चोळत असताना श्री गुलाबराव महाराज बाहेरून ओरडले, अहो पांगारकर, तुमच्या बोटातल्या अंगठ्या काढा, त्या ज्ञानेश्वर माऊलींना टोचतायत. हे ऐकून सर्वजण चकित झाले. पांगारकरांनी बोटातल्या अंगठ्या ताबडतोब काढल्या. यावरून श्री गुलाबराव महाराज प्रज्ञाचक्षू होते हे सिद्ध होतं.
इसवी सन एकोणीसशे सहा साली सौ मनकर्णिका यांची प्रकृती वारंवार बिघडू लागली. आम्लपित्ताचा विकार जडला. श्री नानाजी कविमंडन यांचे उपचार त्यांच्यावर सुरू होते. त्यांना महाराज सतत म्हणत, मनकर्णिकेला औषध दे, तिची तब्येत बिघडणार आहे, ती मेली तर मी जबाबदार नाही. याप्रमाणे या नानाजींचे उपचार सुरू होते. पण श्रावण वद्य चतुर्थी इसवी सन एकोणीसशे सहा साली सौ मनकर्णिका यांनी इहलोकीची यात्रा संपवली. यावेळी सगळ्या लोकांना महाराजांनी वेदांत बोध केला आणि शोक करू नका, अनंत तुमच्यासाठी आहे, त्याच्याकडे लक्ष द्या असं सांगितलं. पत्नीचं और्ध्वदैहिक कर्म स्वतः महाराजांनी केलं. पत्नी निधनाचं दुःख महाराजांनी पत्नी प्रेम पराग या आर्यावृत्तात रचलेल्या काव्यातून उतरवलं आहे. माधुर्य भक्तीत पत्नी भाव अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्व प्रकारची भक्ती या एका भावात येते हे त्यांनी या काव्यानं दाखवून दिलं. वैराग्य संपन्न, ब्रह्मज्ञान संपन्न, योगाचार्य संत असूनही पत्नी मनकर्णिकेवर त्यांनी अपार प्रेम केलं. तिला विवाहाच्या वेळी परमार्थ संधी शपथ घेववली. पत्नीला त्यांनी लिहिणं वाचणं शिकवलंच, पण भागवतही सहज समजेल एवढी संस्कृतची तयारी करून घेतली. लौकिक पुत्रमोहातून विलक्षण रीतीनं सोडून अलौकिक वैराग्यपूर्ण भक्तिप्रेम पत्नीला प्रदान केलं. श्री गुलाबराव महाराजांनी एकशे तेवीस अभंग रचना केल्या. दोन हजार दोनशे चव्वेचाळीस पदरचना राग ताल चाल यासह संस्कृतमध्ये एकेचाळीस पदं, हिंदीमध्ये तीनशे चार पदं, संस्कृत आणि मराठी श्लोक एकूण एक हजार, ओवी संख्या तेवीस हजार, गद्य आणि पद्यपत्र एकशे अठरा, संस्कृत पत्र अकरा, एकूण एकशे चाळीस ग्रंथ लिहिले. यातील संस्कृत बत्तीस आणि हिंदी दोन ग्रंथ आहेत. श्री गुलाबराव महाराजांनी प्रामुख्यानं धर्म समन्वयाचे नऊ प्रकार सांगितले. सर्व धर्माच्या उत्पत्तीची मूळ प्रक्रिया सांगितली. इस्लाम आणि ख्रिश्चनादी धर्माचं साम्य वैदिक धर्माशी कसं आहे हे दाखवलं. भागवत, सांख्यसूत्र, योगसूत्र यावर भाष्य तसंच षडदर्शनावर भाष्य केलं. तत्वमसी या महावाक्यानं अद्वैत ज्ञानानंतरच्या पराभक्तीचं विवेचन केलं. भक्तीचे सोळा प्रकार सांगितले. सांख्य आणि योग, सांख्य आणि वेदांत परस्पर पूरक कसे आहेत हे दाखवून समन्वय केला. अनेक नवनवीन योग प्रक्रियांची निर्मिती केली. नवीन योगसूत्र संहिता निर्माण केली. आयुर्वेदावर सहा ग्रंथ लिहिले. संगीतशास्त्रावर दोन ग्रंथ लिहिले. यात संगीतशास्त्र निर्माण केलं.
संगीत चतुष्टय सांगितलं. संत संगीताला मार्गी वैदिकांचा दर्जा प्रदान केला. आर्य शब्दाचा अर्थ सुसंस्कृत मनुष्य एवढाच आहे, वंशवाचक नाही हे सिद्ध केलं. आर्य बाहेरून भारतात आले या मताचं त्यांनी खंडन केलं. तीन हजार वर्षांपूर्वी जगात एक आर्य संस्कृतीच होती हे सप्रमाण सिद्ध केलं. पाश्चात्यांनी केलेलं हिंदू संस्कृतीचं विकृतीकरण संपवण्यासाठी मार्गदर्शन केलं. ब्रह्मवृत्ती स्फुरणातून विश्वाची उत्पत्ती ही मूलभूत विश्वनिर्मितीची प्रक्रिया प्रकट केली. ॲटम थिअरीचं खंडन, डार्विनच्या उत्क्रांतवादाचं खंडन, स्पेन्सरच्या संशयवादाचं खंडन, थिओसॉफीचं खंडन, नास्तिकवादाचं खंडन, जडवादाचं खंडन करून सर्वचेतनवाद सिद्ध केला. कीर्तनात पूर्वरंग आणि उत्तररंग कसे असावेत हे सांगितलं. संस्कृतमध्ये कीर्तन केलं. संस्कृत, मराठी, वऱ्हाडी, हिंदी, ब्रजभाषेत लेखन केलं. गुलाबराव महाराजांनी निर्मिलेला मोक्षपट हा अफलातून खेळ आहे. दोनशे पंच्याऐंशी स्थानं तत्व असलेल्या सापशिडीच्या या खेळामध्ये वेदोपनिषद, पुराणं आणि गीता यामधील अनेक उदाहरणं दिली आहेत. कोणत्या कर्माचं कोणतं फळ मिळतं हे खेळताना कळतं. खेळामधून परमार्थाकडे नेणारा हा जगातला पहिला खेळ असावा. स्वतः सर्वज्ञ असूनही लोकांना प्रमाणपूर्वक समजावून देण्यासाठी स्वतःच्या डोक्यावर पुस्तकांची पेटी घेऊन फिरणारे हे एकमेव संत होते. श्री गुलाबराव महाराज रेल्वेनं प्रवास करत असताना त्यांना शेगावला उतरून श्री गजानन महाराजांना भेटायला जावं असं वाटलं आणि त्याप्रमाणे शेगाव येताच महाराज केस नीट बांधून तडक खाली उतरले आणि चालू लागले आणि गजानन महाराज यांच्या स्थानी पोहोचले. श्री गुलाबराव महाराजांनी हसून नमस्कार केला. श्री गजानन महाराज पाठमोरे बसले होते, ते वळलेसुद्धा नाहीत. त्यांनी तसाच हात वर केला. गुलाबराव महाराज तसेच निघाले आणि शेगाव स्थानकाची वाट धरली. स्थानकात गाडी उभीच होती. गुलाबराव महाराज जेव्हा खाली उतरले तेव्हा त्या रेल्वेत तांत्रिक बिघाड झाला होता. महाराज गाडीत चढताच तो दूर झाला आणि महाराज पुढे गेले. इकडे गजानन महाराजांना भक्तांनी विचारलं, महाराज, आपण गुलाबराव महाराजांकडे वळून पाहिलंसुद्धा नाही. ते आपल्या दर्शनासाठी आले होते. आपण उठून त्यांचं स्वागतही केलं नाही. यावर श्री गजानन महाराज म्हणाले, अरे तो आमचा बंधू नेहमी स्त्री वेशात असतो. त्या गोपीसमोर मी हा असा नागवा जाऊ काय?
हे ऐकल्यावर एक भक्त म्हणाला, महाराज ते तर आंधळे आहेत. हे ऐकल्यावर श्री गजानन महाराज म्हणाले, अरे तो बाह्य चक्षुनी आंधळा वाटतो, पण त्याच्या इतका डोळस कुणीच नाही. अरे आमची भेट झाली, गण गण गणात बोते, असं म्हणत गजानन महाराज भजन करू लागले. इसवी सन एकोणीसशे चौदामध्ये त्यांना श्री निवृत्तीनाथ महाराजांचा दृष्टांत झाला. श्री गुलाबराव महाराज हे समन्वय महर्षी आहेत असं भारतातील प्रसिद्ध परमसंगणककार डॉक्टर श्री विजय भटकर म्हणतात. तर आचार्य गोविंददेवगिरी म्हणजे किशोरजी व्यास हे त्यांना जगद्गुरू असं संबोधितात. श्री गुलाबराव महाराज हे शिवभक्त असल्यानं पार्थिव लिंग तयार करून त्याची पूजा करणं हा त्यांचा नित्यनेम होता. एके दिवशी तशी पूजा करत असताना त्यांच्या हातातलं शिवलिंग भंगलं. लगेच महाराज ओरडले, आजपासून माझा क्षय झाला, आता माझे जायचे दिवस जवळ आले. त्यावेळी महाराजांचं वय चौतीस वर्षांचं होतं. लाखपुरीला असताना गुलाबराव महाराजांच्या स्वप्नात नारदमुनी आले होते. त्यांनी महाराजांना सांगितलं, तुझा अवतार आता संपला, निजधामाला जाण्याची तयारी कर. हे स्वप्न त्यांनी त्यांच्या शिष्यांना सांगितलं होतं, त्यामुळं सगळे शिष्य चिंतेत पडले. श्री महाराजांचे सततचे उपवास आणि पत्नी गेल्यापासून स्वतःच्या खाण्यापिण्याकडे झालेलं दुर्लक्ष यामुळं अवघ्या चौतीसाव्या वर्षी त्यांना क्षयरोगाची व्याधी जडली. या व्याधीवर आयुर्वेदिक उपचार सुरू होते, पण तब्येतीत फरक पडत नव्हता. मला माझा देह माझ्या गुरुचरणी ठेवायचा आहे म्हणून त्यांनी आपल्या शिष्यांना आळंदीला नेण्याचा आग्रह केला. आळंदीला दर्शन घेऊन पुण्यातच त्यांच्यावर उपचार सुरू होते, पण फायदा झाला नाही. यावेळी श्री बाबाजी महाराज पंडित यांनी महाराजांची उत्कट सेवा केली. त्यामुळंच महाराजांनी त्यांना आपल्या ज्ञानेश्वर मधुराद्वैत संप्रदायाचे उत्तराधिकारी नेमले. इसवी सन एकोणीसशे पंधरामधील श्रावण महिन्यातील श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव अत्यंत थाटात पार पडला. पण त्यानंतर नवमी दशमी हे दोन दिवस काळजीत गेले. एकादशीचा दिवसही तसाच गेला. श्रावण वद्य द्वादशी या दिवशी महाराजांनी प्रेमानं श्री बाबाजी महाराज पंडित यांना जवळ बोलावलं आणि त्यांना म्हणाले, मी तुला काहीच शिकवलेलं नाही, काही दिलंसुद्धा नाही, पण आता जाताना एवढंच सांगतो की तू माझ्या सर्व ग्रंथांचं वाचन कर, तुला ते सहज समजतील. त्या ग्रंथातील विषय समजून घेण्यासाठी तुला अन्य कोणाचीही मार्गदर्शनाची गरज भासणार नाही. अशा या अवतारी पुरुष श्री गुलाबराव महाराजांनी भाद्रपद शुद्ध द्वादशी म्हणजे वामन द्वादशी शके अठराशे सदतीस म्हणजेच वीस सप्टेंबर एकोणीसशे पंधरा या दिवशी पुणे इथं चाकण ऑइल मिलच्या परिसरातील वास्तूत सूर्योदयाच्या वेळी वयाच्या अवघ्या चौतीसाव्या वर्षी महाप्रयाण केलं. अशा या महान विभूतीचरणी कोटी कोटी प्रणाम. परमपूज्य सद्गुरू श्री दासराम महाराज केळकर कृत श्री गुलाबराव महाराज यांची आरती. आरती गुलाबरावा जय महानुभावा सदैव कीर्ती तुमची जय देवाधिदेवा आरती गुलाबरावा. ज्ञानेश्वर सुत म्हणोनी जगी कीर्तिमान झाला दर्शन मामांनाही दासराम ठेवी भाळा आरती गुलाबरावा जय महानुभावा सदैव कीर्ती तुमची जय देवाधिदेवा आरती गुलाबरावा. हे होतं ज्ञानेश्वर कन्या तथा प्रज्ञाचक्षू परमपूज्य श्री गुलाबराव महाराज यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.